ही योजना जाहीर झाल्यानंतर सातत्याने विरोधी पक्षांकडनं ही योजना दोन महिन्यापुरतीच आहे, ही योजना इलेक्शन नंतर बंद होईल अशा प्रकारचा खोटा अपप्रचार केला गेला. पण ही योजना कायम सुरू राहील अशा प्रकारचा जो वादा माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिला, ही योजना कायम सुरू राहील हे आश्वासन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण बराच वेळापासून इथे आलाय सकाळपासून, त्यामुळे अधिक आपल्यामध्ये आणि अदितीताईंमध्ये.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आणि महिला व बाल विकास विभाग कायापालट लोकसंचलित साधन केंद्र किन्हवली यांच्या विद्यमाने महिला संवाद मेळावा तसेच तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन सोमवारी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता अन्नपूर्णा लॉन्स सापगाव शहापूर या ठिकाणी करण्यात आले होते.
महिला आर्थिक विकास महामंडळ ठाणे यांच्या अंतर्गत कायापालट लोक संचलित साधन केंद्र शेंडवे खिनवली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे ग्रामीणच्या वतीने आयोजित या महिला मेळाव्यासाठी आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ताई मंत्री माननीय अदितीताई तटकरे मॅडम, आमदार माननीय दौलतजी दरोडा. आत्ताच गाडीतनं येताना मी बोलत होतो की माझ्याकडे नव्याण्णव सालच्या आपल्या काउंटिंगचे फोटो आहेत, दिघे साहेबांबरोबरचे आणि स्वर्गीय खासदार प्रकाश परांजपे यांच्यावर I T आयला काउंटिंग झालं होतं त्यावेळेला. त्याचप्रमाणे माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष श्री भरतजी गोंधळी, ज्यांनी हा महिला मेळावा आयोजन करण्यामध्ये खूप परिश्रम घेतले, त्या आमच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ कल्पनाताई तारमळेजी, रोहिणीताई शेलार, माझा तरुण मित्र प्रतीक हिंदूराव, मंचावरील मायाताई कटारिया, खास करून अनेक वर्ष संघटनेमध्ये ज्यांनी निस्वार्थीपणे काम केलं, प्रियांकाताई दामले, सगळ्याच माझ्या माता भगिनी, सर्वच पुरुष पदाधिकारी आणि समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये जी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना माझी लाडकी बहीण योजना या अर्थसंकल्पामध्ये घोषित केली आणि याचं क्रियान्वयन माननीय आदिताई तटकरे यांच्या महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे होत आहे. एक जुलै पासून एकतीस ऑगस्ट पर्यंत ही नोंदणी करायची आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये माझ्या या माता भगिनीच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरनी येणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद या माझी लाडकी बहीण योजनेसाठी मिळतोय. वय वर्ष एकवीस पासून पासष्ट पर्यंत अनेक त्याच्यामध्ये अटी सरकारने, महायुतीच्या सरकारने शिथिल केल्या आणि जवळजवळ सव्वा दोन कोटी माता भगिनींना महाराष्ट्रामध्ये या महिलेचा, या योजनेचा लाभ होणार. माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आणि ज्यांनी नाही भरले यांनी देखील एकतीस ऑगस्ट पर्यंत हे फॉर्म जरूर आपण भरले पाहिजेत, या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ही योजना जाहीर झाल्यानंतर सातत्याने विरोधी पक्षांकडनं ही योजना दोन महिन्यापुरतीचे, ही योजना इलेक्शन नंतर बंद होईल अशा प्रकारचा खोटा अपप्रचार केला गेला, पण ही योजना कायम सुरू राहील अशा प्रकारचा जो वादा माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिला, ही योजना कायम सुरू राहील हे आश्वासन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण बराच वेळापासून इथे आलाय सकाळपासून, त्यामुळे अधिक आपल्यामध्ये आणि अदितीताईंमध्ये न येता आपल्या सगळ्या माता भगिनींची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि एकच ताई अदिती ताई ही घोषणा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.